महसूल पथकाला गावठी कट्टा लावणाऱ्या मांडळ येथील सर्व आरोपींना जोपर्यंत शस्त्रासह अटक होत नाही तोपर्यंत महसूल कर्मचाऱ्यांनी निवडणूक व नैसर्गिक आपत्तीचे कामकाज वगळून सर्व काम बंद ठेवण्याचा इशारा निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे यांना दिला आहे. सात डिसेंबर रोजी पहाटे एक वाजता महसूल पथकाने मांडळ शिवारात पांझरा नदीत जेसीबी ट्रॅक्टर पकडण्याचा प्रयत्न केला असताना चार पाच जण मोटरसायकलवर आले आणि दहा बारा जण लाठ्या काठ्या घेऊन आले होते. त्यातील एकाने ग्राम महसूल अधिकारी जितेंद्र पाटील यांच्या डोळ्यात स्प्रे मारला आणि काठीने मारहाण झाली. तर मंडळाधिकारी पी एस पाटील यांच्या कपाळाला गावठी कट्टा लावला होता. मारवड पोलीस स्टेशनला एकाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आरोपींवर जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, कलम एकशे नऊ व कलम तीनशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांच्यावर एम पी डी ए कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, चिटणीस मुकेश देसले, उपाध्यक्ष मधुकर पाटील, कार्याध्यक्ष योगेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पवार, विभागीय उपाध्यक्ष भूषण पाटील, जिल्हा प्रतिनिधी प्रवीण कंखरे, विठ्ठल पाटील, रवींद्र बेलदार, प्रमोद माळी, पवन शिंगारे, गीता बडगुजर, द्रौपदी पजई, अदिती जरे, शीतल पाटील हजर होते. एकंदरीत कडाक्याच्या थंडीत वाळू जोरात तापली असून ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, अव्वल कारकून यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन पोलिसांबद्दलही नाराजी व्यक्त केली. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे वाळू माफियांनी महसूल कर्मचाऱ्यांना गावठी कट्टा लावून वाहने पळवून नेल्याप्रकरणी डीवायएसपी विनायक कोते यांनी गांभीर्याने दखल घेत तीन आरोपी आणि दोन्ही ट्रॅक्टर जमा करण्यात आले आहेत. मांडळ येथे सातत्याने दुसऱ्यांदा वाळू चोरांनी महसूल कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याने तालुक्यात एकच खळबळ माजली होती. दहा ते बारा जण संघटित होऊन पथकाला स्प्रे मारून आणि गावठी कट्टा लावून परतवून लावले व आपली वाहने पळवून नेली. वाळू चोरांवर पोलिसांचा धाक नसल्याचा आरोप होऊ लागला होता. म्हणून उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे, डीवायएसपी विनायक कोते यांनी गंभीरपणे लक्ष घालून त्यांचे पथक, एल सी बी पथक आणि मारवड पोलीस स्टेशनचे पथक कामाला लावले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार, सहाय्यक उपनिरीक्षक फिरोज बागवान, हेड कॉन्स्टेबल संजय पाटील यांनी सागर कोळी याला पारोळा येथून अटक केली, तर किरण संजय कोळी याला मांडळ येथून अटक केली आहे.
तर एल सी बीचे संदीप पाटील आणि प्रवीण मांडोळे यांनी जेसीबी मालक विकास पाटील याला धुळे जिल्ह्यातील नेर येथून अटक केली आहे. आरोपींकडील दोन्ही ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. सागर कोळी याला सर्वोच्च न्यायालयाने गावात बंदी घातली आहे. इतर आरोपींच्या शोधासाठी सुनील आगवणे, धनंजय देसले, मिलिंद बोरसे प्रयत्न करीत आहेत. अमळनेर नगर परिषदेच्या नुकत्याच संपन्न झालेल्या निवडणुकीचे मतदान तंत्र ठेवण्यात आलेल्या इंदिरा भवन येथील स्ट्रॉंग रूमच्या बाहेर स्क्रीन व परिसरात मोबाईल जामर बसवण्याची मागणी प्रभाग क्रमांक चारचे शिवसेनेचे उमेदवार शेख नावीद अहमद मुशिरोद्दीन यांनी निवेदनातून केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की ईव्हीएम मशीन सुरक्षित ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेबाबत नागरिकांमध्ये व उमेदवारांमध्ये संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे स्ट्रॉंग रूमच्या बाहेर मोठी स्क्रीन लावण्यात यावी, जेणेकरून चोवीस तास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे लाईव्ह प्रक्षेपण सर्वांना पाहता येईल. स्ट्रॉंग रूमच्या संपूर्ण परिसरात मोबाईल जामर बसवण्यात यावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार, छेडछाड किंवा अफवा पसरविण्यास आळा बसेल. तसेच सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना स्ट्रॉंग रूम बाहेर बसण्याची योग्य व सुरक्षित अशी व्यवस्था करण्यात यावी आदी मागण्या त्यांनी निवेदनातून केल्या आहेत. अमळनेर शहरातील पैलाड भागातील शिवाजीनगर येथील वीस वर्षीय चेतन उर्फ सत्तू किरण धोबी याला उपविभागीय दंडाधिकारी मयूर भंगाळे यांनी सहा महिन्यांकरिता जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. चेतन धोबी यांच्या विरुद्ध पैसे लुटणे, मोबाईल हिसकावणे, शारीरिक दुखापत करून रक्कम लुटणे, गावठी पिस्टल बाळगणे, मोटरसायकल चोरी आदी प्रकारचे चार गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यापासून शहरातील नागरिकांच्या सुरक्षेस धोका असून गावातील शांतता, कायदा व सुव्यवस्थेस धोका निर्माण झाला आहे. म्हणून पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी चेतन धोबी याला जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातून दोन वर्षे हद्दपार करण्यासाठी डीवायएसपी विनायक कोते यांच्यामार्फत उपविभागीय दंडाधिकारी मयूर भंगाळे यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. मयूर भंगाळे यांनी नोटिसा देऊन सुनावणी घेतली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ ब प्रमाणे चेतन यास सहा महिन्यांसाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपारचे आदेश दिले आहेत. आदेशाच्या तारखेपासून दोन दिवसात त्याने जळगाव जिल्ह्याच्या हद्दीबाहेर जायचे आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय त्याने हद्दीत प्रवेश करू नये. तसेच जिल्ह्याबाहेर राज्यात जिथे राहील तेथील नजीकच्या पोलीस स्टेशनला त्याने दर महिन्याला पत्ता द्यावा आणि राज्याबाहेर जायचे असेल तर दहा दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला पोस्टाने अथवा इतर मार्गाने कळवण्याचे आदेशात म्हटले आहे.
अमळनेर शहरातील गायक सुनील वाघ यांच्या सुरसंगम म्युझिकल ग्रुपतर्फे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात हिंदी व मराठी जुन्या व नव्या सुमधुर गीतांचा ए मौसम हे हा कार्यक्रम घेण्यात आला. सुनील वाघ आणि शिवानी वाघ यांनी सादर केलेल्या हिंदी गीतांना प्रेक्षकांनी प्रचंड दाद दिली. कार्यक्रमात उज्ज्वल पाटील, पूर्वा वशिष्ठ, अनिल बनसोडे यांसह इतर गायकांनी गाणे सादर केले. गायकांनी सादर केलेल्या गीतांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. अमळनेर तालुक्यातील मांडळ ते अमळनेर रस्ता अत्यंत खराब झाला आहे. या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी मांडळ परिसरातील नागरिकांसह क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख ईश्वर पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अमळनेर यांच्याकडे केली आहे. सोनगीर ते अमळनेर हा रस्ता दोन्ही जिल्ह्यांना जोडणारा सर्वात जवळचा व महत्त्वाचा मार्ग आहे. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. तसेच मांडळ मार्गे दिवसभरातून अमळनेर ते सोनगीर बसच्या अनेक फेऱ्या होतात. वाघाडी बुद्रुक, वालखेडा, कंचनपूर, मांडळ, तलवाडे, शिरसाळे, ढेकू या प्रमुख गावांतील लोकांचा दैनंदिन संपर्क सोनगीर आणि अमळनेरच्या बाजारपेठेशी याच रस्त्यामुळे असतो. गेल्या काही वर्षांपासून या रस्त्याची योग्य दुरुस्ती न झाल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. पूर्वी डांबरी रस्ता चांगल्या स्थितीत असल्याने धूळ उडत नव्हती, मात्र आता रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाल्याने मातीचा धुराळा मोठ्या प्रमाणावर उडतो आहे, ज्यामुळे प्रवाशांना आणि स्थानिकांना त्रास होत आहे. आमदार, लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष केल्यामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष केले जात असल्याची तक्रार ईश्वर पाटील यांनी केली आहे. त्यांनी रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करण्याची मागणी केली आहे. अमळनेर शहरातील तांबेपुरा भागातील सी आर पाटील इंटरनॅशनल स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव आठ डिसेंबर रोजी उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस इन्स्पेक्टर दत्तात्रय निकम यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करून क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ केला. चिमुकल्या मुलींनी पारंपरिक लेझिम नृत्य सादर केले. लेझिम सादरीकरणाने पूर्ण प्रांगण प्रफुल्लित झाले. त्यानंतर दिवसभर विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक खेळांचे उत्तम सादरीकरण करून खेळांचा आनंद लुटला. चेअरमन महेश पाटील, मुख्याध्यापिका नूतन महेश पाटील उपस्थित होते.
अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाचा विद्यार्थी तसेच जय हिंद व्यायामशाळेचा पठ्ठा पवन प्रताप शिंपी याने आंतरविद्यापीठ कुस्ती स्पर्धेत अंतिम सामन्यात जामनेरच्या कुस्तीपटूवर विजय मिळवत राष्ट्रीय विद्यापीठ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. धुळे येथील क्रीडा संकुलात सात रोजी आंतरविद्यापीठ कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. पवन शिंपी याने एकोणऐंशी किलो वजन गटात विजय मिळवला. तो एकूण तीन सामने खेळला. पवन याला प्रताप शिंपी यांचे मार्गदर्शन लाभले. त्याच्या यशाबद्दल प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच खानदेश शिक्षण मंडळाच्या संचालकांनी अभिनंदन केले आहे. पुढील महिन्यात तो चंदीगड येथे होणाऱ्या राष्ट्रीय विद्यापीठ स्पर्धेत सहभागी होणार आहे.